fakt marathi, fakt marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
राम पूजी सदाशिव आणि भजन करी महादेव. भगवान शंकराने आपल्या पंढरी क्षेत्रातील वारी सुद्धा शास्त्र असं सांगतं की सुरुवातीला शंकराने सुरुवात केली. वारीची सुद्धा सुरुवात कोणी केली? भगवान शंकराने. आणि इथं सुद्धा काय म्हणतात, ज्यावेळेला समुद्र मंथन झालं त्यावेळेला सुद्धा भगवान शंकराने काय केलं, ते विष प्राशन केलं. मस्त परत तिने चंद्र आणला, सर्प डोक्यावर धरला, तरी सुद्धा त्याने ते काही म्हणजे शांतता झाली नाही, त्यांचा कंठ सुद्धा निळा झाला. मात्र ज्यावेळेला त्यांनी राम नाम असा मंत्र जपला त्यावेळेला दाह शंकराचा कमी झाला. कशामुळे कमी झाला? त्या रामनामामुळं. असो. आणि अशा पद्धतीनं ज्या वेळेला मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे रावणाने सीतेचं हरण ज्या वेळेला केलं त्यावेळेला असणाऱ्या त्या 6 रुपये म्हणजे मीटराचा कपडासुद्धा रावणाला परिधान करावा लागला. इतका मोठा रावण राजा असताना सुद्धा सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाची म्हणतात. 33,000 रुपयानं सोनं असताना सुद्धा आज त्या 7 कोटी घरं शुद्ध कांचनाची, 99.5 टंचाची अशी असणारी घरं सुद्धा लंकेत रावणाची होती. खारा समुद्र गोडा करीन, स्वर्गाला शिडी लावीन अशी इतकी प्रतिज्ञा मोठा करणार रावण सुद्धा फक्त दुर्बुद्धी मनामध्ये आल्यामुळं सीतेचं हरण केलं आणि त्या असणाऱ्या सीतेला अशोकवनामध्ये नेऊन ठेवलं. आणि ठेवल्यानंतर इथं तुकोबाराय असं सांगतात की त्या असणाऱ्या सीतेला मात्र सीतेची असणारी प्रतिमा फक्त नेली. मग अशोकवनामध्ये सीतेला ज्यावेळी नेऊन ठेवली होती त्यावेळेला इकडं प्रभू रामचंद्र सीता शोध करायला लागले. मात्र प्रथमतः ज्यावेळेला सीतेचं शोध करत असता असता प्रत्येक वृक्षाला असणाऱ्या जड जीवांना दगडांना सुद्धा प्रभू रामचंद्र मायावी शक्तीनं काही करायला लागले, कवठाळायला लागले. आणि प्रथमतः त्यांना असणाऱ्या जटायू पक्षाची ओळख झाली आणि ते तर रामनाम करत वळत पडलेला तो जटायू त्यांनी सांगितलं असणाऱ्या त्या रावणानं तुमच्या सीतेचं हरण केलेलं आहे आणि तिला नेऊन त्या अशोकवनामध्ये ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने प्रभू रामचंद्र वनात सीता शोध करत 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 पुढे जात असताना हनुमंतरायाची भेट झाली आणि हनुमंतरायाची भेट झाल्यानंतर असणाऱ्या त्या लंकेत सीता शोधण्यासाठी हनुमंतरायावरती ती कामगिरी प्रभू रामचंद्रांनी सोपवली. हनुमंतरायांनी जय श्रीराम म्हणून असं उड्डाण केलं आणि अशोकवनामध्ये जाऊन हनुमंतराय थांबले. प्रत्यक्षात पाहिलं तर सीतामाई असं इतकं राम नाम राम नाम इतकं तेज होतं आणि मुखामध्ये राम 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 असा मंत्र चालू होता. म्हणून गुप्त खूण अशी सांगितलेली होती की प्रभू रामचंद्रांनी, कारण का रावणाने सीतेला मायावी शक्तीने आणलेलं होतं गोसावीच्या रूपामध्ये, म्हणून हे दास कशावर नसतील, हे सेवक कशावर नसतील, म्हणून त्यावेळेला एकांतातली खूण अशी सांगितलेली होती की ज्यावेळेला सीतामाई वनवासाला निघाल्या त्यावेळेला एकांतामध्ये प्रभू रामचंद्राने सीतेला स्वतः वल्कले नेसवलेली होती. ही एक खूण. अधिक असणारी हातामधील ती रामनामाची मुद्रा ही ज्यावेळेला सीतामाईला दिली त्यावेळेला खरा सेवक आहे असं ज्यावेळी पटलं त्यावेळेला सीतामाईला प्रभू रामचंद्र हनुमंतरायांनी सांगितलं की आम्ही आता थोड्याच वेळामध्ये म्हणजे काही क्षणा काही अवकाशानंतर तुम्हाला मी रामाला जाऊन सांगतो आणि तुमची असणारी सुटका करून घेतो. त्यावेळेला प्रभू म्हणजे प्रभूकडे असणारे ते हनुमंतराय आले आणि हनुमंतरायाने असणाऱ्या त्या समुद्रातून पास करायचं म्हणजे कसं जायचं त्यावेळेला ही युक्ती हनुमंत कसे असते बुद्धिमंत वरिष्ठ आहे. हा हनुमंतराय हे कसे होते, चतुर्बुद्धीचे होते आणि असणाऱ्या त्या हनुमंतरायाने युक्ती सुचवली आणि युक्ती सुचवल्यानंतर असणाऱ्या त्या वानर सेनेकडून असणारे जड असे दगड असणाऱ्या त्या समुद्र सेतूमध्ये सेतू बांधण्याचं काम केलं. हे आज घेतलेल्या अभंगाचं प्रथम चरण महाराज सांगतात.
तारी ऐसे झाड, तारी ऐसे झाड, तारी ऐसे झाड,
तारी ऐसे झाडा,
तारी ऐसे झाड, तारी ऐसे झाड,
तारी ऐसे झाडा, तारी ऐसे झाडा,
उदकावरे जो दगड, उदकावरे जो दगड, उदकावरी जो दगड, तो हान करीते काय, तो हान करीते काय, तो हान करीते काय.
उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड, उदकावरी जो दगड, तो हान करीते काय, तुहान करते काही, तुहान करते काही.
आणि त्या दगडावरती असणारं प्रभू रामचंद्राचं नाम लिहिलं, त्यावेळेला असणारे ते दगड पाण्यामध्ये तरले आणि असे दगड पाण्यामध्ये तरतात असं प्रभू रामचंद्राला ज्यावेळी वाटलं त्यावेळी प्रत्यक्षात असणाऱ्या देवांना असं वाटलं की माझ्या नामाचे दगड पाण्यात ज्या अर्थी तरतात त्या अर्थी मी दगड टाकले तर काय होईल, म्हणून प्रत्यक्षात प्रभू रामचंद्रांनी टाकून पाहिलं तर त्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना ख्यात आहे. आणि अशी गती झाली की त्यावेळेला हनुमंतरायांनी सांगितलं, देवा देवा तुमच्या नामापेक्षा तुमच्या नामाची जी महती आहे ती काय सांगितली, तुझ्या नामाचा महिमा तुझ नकळे मेघ सामा.
मेघ
तेव्हा सगळ्यांनी एकदा काय करा, विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय विठोबा विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
विठोबा रखुमाई,
श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव
विठोबा रखुमाई,
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
ओ अभंगाच्या द्वितीय तृतीय चरणामध्ये महाराज सांगतात, शिळा मनुष्य झाली, गौतम ऋषीची अहिल्या नावाची पत्नी शापित अशी शिळा होऊन पडली ती. आणि ज्या वेळेला प्रभू रामचंद्र वनामधून जात होते त्यावेळेला त्यांच्या पदस्पर्शानं असणाऱ्या त्या गौतम ऋषीच्या अहिल्याचं म्हणजे प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं काय झालं, पूर्ववत अशी अहिल्या झाली. आणि असा असणारी महाराज सांगतात, शिळा मनुष्य झाली ज्याचे चरणाचे चाली, ज्ञानेश्वर माऊली
मनुष्य झाली ज्याचे चरणाचे माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
तारी आयशे जड उदकावरी जो दगड, तो हान करीते काई कारेलीन वाना पायी. शिळा मनुष्य झाली ज्याचे चरणाचे चाली, तो हान करीते काई कारेलीन वाना पायी. असे असणारे कृतुमाकृतुम अकृतुम आणि अन्यथा कृतुम अशी असणारी शक्ती ज्या वेळेला भगवंतापेक्षा पण भगवंताच्या नामाची मती ही जास्त असते, मग हे सजीवाला काय होईल तर निर्जीव दगड सुद्धा त्याच्यामध्ये चैतन्य प्राप्त होतं. नवे नवे वानरासारखा माकड असणारा माकडांना सुद्धा माकडांच्या कडून तुकोबराय शेवटच्या चरणामध्ये सांगतात, वानरा हाती लंका आणि घेविली म्हणे तुका. मरकटाकडून सुद्धा वानराकडून सुद्धा लंका इतकी मोठी असताना सुद्धा निवळ नामाच्या ताकदीवर रामनामाच्या शक्तीवरती असणारी लंका आपल्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राला वानराकडून जिंकून दिली, असे तुकोबराय शेवटच्या चरणामध्ये सांगतात. ज्या पद्धतीनं माझ्या अल्पशा वेळेमध्ये अभंगाचं निरूपण करता येईल त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो. फक्त मराठी जी वाहिनी आहे त्यांच्या चरणी समर्पित करतो, तुमच्या माता भगिनींच्या चरणी समर्पित करतो. विनेकरी महाराज, टाळकरी मृदंगाचारी, सर्व असणारे गायनाचारी आणि तुम्ही सर्व माता भगिनींच्या चरणी झालेली सेवा समर्पित करून शेवटची चाल होईल.
वानर हाती लंका, वानर हाती लंका,
वानराते लंका, वानराते लंका.
घेववेली म्हणे तो का, घेववेली म्हणे तो का, तोहा न करीते काही, तोहा न करीते काही.
केवले मने तुका, केवले मने तुका, तेहान करते काय, आ तेहान करते काय.
कार्यलीना व्हाना पायी, कार्यलीना व्हाना पायी, करीते काही, तोहा न करीते काही.
कारविना वाना पायी कारेली नवाना बाई आ आ आ आ करली ना वाना बाई, करली नवाना बाई, तोहन करते काय, आ तोहन करते काय.
काही
कारली नव्हाल पायी, कारली ना व्हाना पायी. कारली व्हाना
लीना पायी
करली नवाना
कारली ना व्हाना पायी, तोहन करीते काही, तोहन करीते काही.
तोहन करते काय, तोहन करते काय.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम
ए विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
बोलिले तुरुवेळी वाकुडे
गुरुवेळी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज, नाही विचारिला अधिका
क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही विचारला अधिकार करा
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ते ज्ञानेश्वरा का पाया पैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
म्हणे ज्ञानेश्वराला का पाया क्षमा
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की.
तर मंडळी, आज आपण इथेच निरोप घेतोय. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.